अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य जीवन गौरव पुरस्कार सप्त हिंद केसरी लक्ष्मण, जसं दादानी मगाशी सांगितलं. लक्षा, तुझ्या वेगाच्या जोरावर तू स्वतःच व आपल्या मालकाचं नाव या बैलगाडी क्षेत्रात सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवलंस. 2005 मध्ये तुझ्या धावण्याचा श्री गणेशा संतोष खामकर वाघवाडी यांच्या धावणीतून सुरू झाला. त्याच वेळी तुझं वय साधारणतः 1 वर्ष. त्यानंतर तुझ्या शर्यत क्षेत्रातील मजबूत पायाभरणी करुण शेठ भाटवडेकर यांच्याकडून झाली. यांच्या माध्यमातून उत्तम भाऊ चव्हाण वाटेगाव यांच्या दावणीला झाली. अरे वाघा, भाऊ सारखा एक मुरब्बी तरबेज वस्ताद लाभल्याने तू तुझ्या आदत वयातच अनेक मैदानं गाजवून बैलगाडी क्षेत्रावर स्वतःचं वेगळं असं अस्तित्व निर्माण केलंस, वेगळं असं स्थान निर्माण केलंस. आदत दुसा वयात तू अनेक मैदानात प्रथम क्रमांकाला गवसणी घातलीस आणि तिथूनच वाटेगावकरांचा लक्षा हे नाव या बैलगाडी क्षेत्राच्या बैलगाडी रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवू लागलं. तुझ्या धावण्याच्या गतीवर अनेक बैलगाडी प्रेमी रसिक मोहित होऊ लागले. त्यांनी तुझी मागणी सुद्धा केली. किंबहुना संदीपभाई माळी भोपर यांच्यासारख्या बैलगाडी मालकाने सुद्धा अल्पावधीत काळासाठी तुझ्या कारकिर्दीवर स्वतःचं नाव करून ठेवलं. कालांतराने तुझे किरण शेठ राऊत बदलापूर यांच्या घरी आगमन झाले. त्यानंतर तुझे विजयाची पताका उंचावत राहून यशाचं शिखर गाठू लागली. हे सगळं होत असताना तुझं वस्ताद उत्तम भाऊ राहिले आणि ज्या ज्या वेळी उत्तम भाऊ हे तुझ्या गाडीचे सारथी होते त्या त्यावेळी तू स्वतःसाठी नाही आपल्या मालकाच्या इज्जतीसाठी धावलास आणि हे तुझं आपल्या मालकाप्रती असलेलं प्रेम उभ्या महाराष्ट्रानं अनुभवलं. वाघा, तू तुझ्या धावण्याच्या जोरावर अनेक हिंद केसरी मैदान गाजवलीस, अनेक महाराष्ट्र केसरी मैदान गाजवलीस. त्यामध्ये पुसेगाव, कोरेगाव, माळशिरस, कोळे, उरळी देवाची, वडकी, निंबूत, पेठनाका, शिराळा अशी अनेक नामांकित मैदानं तू आपल्या मालकाच्या कपाळी गुलाल लावलास. त्याचबरोबर बिंजोड क्षेत्रात देसाई, सावली यासारखे नामांकित मैदानं तू गाजवलीस. बिंजोडच्या मैदानात स्वर्गीय पंढरशेठ फडके, प्रकाश अण्णा निकम यांच्या वजीरची आणि तुझी शर्यत पाहण्यासाठी उभ्या महाराष्ट्रातील जनसागर लोटायचा. तुझ्या धावण्याच्या वेग किंवा धावण्याची गती एवढी होती की बिंजोड क्षेत्रामध्ये तू तुझ्या प्रतिस्पर्धीच्या गाडीला नेहमी अर्ध्यातच ठेवून विजयाचे सूत तोडायचास. सातारा छकडीच्या मैदानात तुझे अधिराज्य असे होते, मोठा लक्ष आला म्हणल्यावर त्या गटात कोणी गाडी झुपत नव्हतं, कारण की तुझ्या धावण्याचा वेग भारताचा वेगवान धावपटू फ्लाइंग सिंग मिल्खा याच्यासारखा होता. तू नेहमी शेजारच्या गाडीला अर्ध्यातच ठेवून निकाल रेषा पार करायचास. समोर कोणतीही गाडी असो त्या गाडीला मोठं अंतर द्यायचास. प्रत्येक गाडीला मोठं अंतर देणं ही तुझी खासियत होती. त्यावेळी तुझ्या खांद्याला खांदा लावून निंबूचा छोटा लक्षा मनोहर शेठ खानावकर यांचा संग्राम, दिलीप शेठ खानावकर यांचा बन्सी, शारदा पाटील यांचा राजा, मोहन शेठ पाटील यांचा कन्हैया, संपत भोसले शिरंबे यांचा बाजा, रतन शेठ म्हात्रे यांचा चंदर, राजापूरचा सोन्या आणि तुझ्याच दावणीचा लहान भाऊ असलेला मोन्या, या सर्वांसोबत तुझ्या नावावर इतके विक्रम नोंदवले की त्यांची बरोबरी करणं आजपर्यंत कोणालाही शक्य झालं नाही आणि होणारही नाही. ए वाघा, तब्बल 11 वर्ष तू या बैलगाडी क्षेत्रात तुझ्या नावावर अधिराज्य गाजवलंस. 11 वर्षाच्या तुझ्या कारकिर्दीत तू जवळपास 500 फायनलचा व 200 बिनजोडचा मानकरी ठरलास. लक्षा, तू नेहमी आपल्या मालकाच्या या महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रात नावलौकिक प्राप्त करून दिला आहेस. पुसेगावचे हिंद केसरी मैदान, या मैदानात वेगाने तू गट पास केलास. त्याच वेळी लाखो रसिकांनी लक्षा हिंद केसरी होणार ही भविष्यवाणी केली होती, पण सेमीला तुझी गाडी पब्लिकच्या साईडनं असल्याने अनेकांच्या आशेची निराशा झाली. पण पब्लिकच्या साईडने तू सेमी पास केलास, त्यावेळी लोकांच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले आणि खऱ्या अर्थानं त्यावेळी पब्लिकवर तुला साथ दिली ती निंबूच्या छोट्या लक्षानं आणि त्या मैदानात तू प्रथम क्रमांक मिळवून हिंद केसरी किताबाचा मानकरी झालास आणि हा किताब आपल्या नावावर कोरला गेला. पण लक्षा, आज तू तुझ्या आयुष्यात परतीच्या मार्गावर असताना अनेक बैलगाडा प्रेमी तुला येऊन भेटतात आणि आज बैलगाडी क्षेत्रानं तुला या बैलगाडी क्षेत्रातला देव म्हणून संबोधलाय. लक्षा, तुझ्या आजपर्यंतच्या शर्यत क्षेत्रातील कारकिर्दीचा आढावा घेऊन अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने बैलगाडी क्षेत्रातील प्रथम जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करताना आम्हा सर्वांना खूप आनंद होत आहे. अरे लक्षा, बैलगाडी क्षेत्रातील तुझ्यासारखा देवरूपी नंदीला महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक व मालक तसेच अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा त्रिवार मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.